दीक्षा घेतली आणि नेमकं ही पावसात भिजली राजू आणि ती कपडे वाळवायला म्हणून एका गुफेत गेली आणि गुफेत गेली तर नेमका तिथं तो रथनेमी आणि त्याने आपले वाईट भाव प्रदर्शित करायला सुरुवात केली. नेमकी एकटी सापडली म्हटल्यावर तर तिनं त्याला इतकं संबोधन केलं, इतकं संबोधन केलं की तो पण स्थिर झाला आणि ती तर स्थिर होतीच. आणि मग तिनं तिची आपली साधना केली. मग ती म्हणून आपल्याला सुद्धा आता भ्रष्ट व्हायचं नाही. आपण आपल्या आत्मस्वरूपाला न जाणता शुभाशुभ भाव केला, ही आपली भ्रष्टता झाली आणि बाहेरची आपली रुची वाटली ही सुद्धा भ्रष्टता झाली. मला फक्त माझ्या ज्ञानदर्शन निज भगवान आत्म्याचीच रुची आहे. ज्ञानदर्शन स्वभावाची रुची सोडून मला बाहेरची रुची उपयोगी नाही. मी अनेक जन्म वाया घालवलेत. अठ्ठेचाळीसच मनुष्य जन्म असतात आणि हा तुमचा अठ्ठेचाळीसावा असेल आणि ह्यात तुम्ही पुरुषार्थ केला नाही तर किडामुंगी झाल्यावर नारकी झाल्यावर करणार का? नारकीचा तर काय खेळ असतो. आणि एवढा वेळ सगळा त्यांचा कशात चाललाय? एकमेकांना हाणामारी करण्यातच चाललाय. मग आपण पण काय करू लागलो? कोणाशी चांगलं बोलतो, कोणाशी वाईट बोलतो, कोणाचं ऐकतो, कोणामध्ये कोणाचं ऐकत नाही, किंवा आपल्याला आपल्या मनाला तसं वागायचं असतं. आई वडिलांनी सांगितलं तर उलटं बोलतो, बोलतो की नाही? कोणालाच कसंही बोलायचं नाही. सगळ्यांना आपण कसं बोलायचं? चांगलंच बोलायचं. बाहेरचा भक्ष्य कधी खायचं नाही. हॉटेलमधलं खातो कुठं? सोलापुरात पण काय खातो हॉटेलमधलं?
<laughs>
होटल विवेकी हो तो टल जा. होटल शब्द सांगतो तो इथून निघून जा. आणि हॉटेलमध्ये मग मध्ये ते कोरोनाच्या वेळेस तर काय काय दाखवलं होतं की नाकात काडी फिरवतात, तीच त्यात फिरवतात. मग पाहिजे का तसलं आपल्याला? आणि बोलतं का नाही?
त्यांनी स्टँडर्ड हॉटेलमध्ये जाते.
आ कसलं स्टँडर्ड हॉटेल?
स्टँडर्ड हॉटेलमध्ये जाते मग.
आता त्या दिनेशनी दिनेशला सांगितलं चल माझ्याबरोबर, तो नाही म्हणायचा. आणि शेवटी एक दिवस त्या दिनेशला राग आला, तो म्हणला मी चाललो. मग दिनेश म्हणतो ह्याला समजावून सांगू म्हणून तो त्याच्याबरोबर गेला. त्याला वाटलं की बरं झालं आज आपला मित्र बदलला. आणि मग तो तिथं गेल्यावर त्यांनी पहिला कुठं नेलं त्याला? भटारखान्यात. आणि भटारखान्यात नेल्यावर पैसे द्यायचे खोटंच सांगितलं. आणि ती बायको म्हणते बस आत्ता येतील. आणि मग आत्ता येतील म्हटल्यावर बसले आणि ते लहान मुलं रांगत रांगत आलं आणि तिनं असं केलं ना असं केलं आणि ते पिठल्याच्या पिठात
पिठल्याच्या नाही मग भज्याच्या भजीच्या.
हां भज्याचं असेल पिठल्याचं असेल काय असेल त्यात पडलं आणि तशी टेस्ट घरी नसते की नाही, तसं पाहिजे असतं आपल्याला तसली घाण. म्हणून आपल्याला बाहेरचं बिलकुल खायचं नाही. कधीपासून सुरू झालं बाहेरचं खायचं? आपल्याला हे संस्कार आहेत जन्मापासून की आपण घरात तयार केले जातात. आणि काही येत नाही का आईला करायला चांगलं चटक मटक सांगायचं तुला काय पाहिजे ते येत नाही, येत नाही तर इथं येत जा, इथं करून देते ह्या बायका आहेत त्या सगळे करते. राहत रविवार आहे ना इथंच राहा, काय पाहिजे ते देतात. पण बाहेरचं अजिबात खायचं नाही. भेळसुद्धा घरात करता येत असते, मग बाहेरची तर कधीच आणायची नाही. म्हणजे आपल्याला ज्ञान झाल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपण असलं चुकीचं वागायचं नाही. म्हणून काय आहे, जितकं आपण आपला भगवान आत्मा जाणतो, तो अमूर्तिक आहे, इनव्हिजिबल आहे, शरीरापासून भिन्न आहे, शरीराला स्पर्श पण करत नाही. आणि त्या शरीरासाठी खायचं तर जिभेच्या टोकांनाच फक्त सेन्सेशन बर्ड्स आहेत. आत घास गेला तरी पण चव नाही आणि बाहेर असला तरी चव नाही. मग तेवढ्या क्षणासाठी आपण काय करतो, अभक्ष्य खातो आणि ते खाऊन काय होतं परत सगळी दुर्दशा. आणि बाहेरचं जितकं अभक्ष्य खातो तितकं काय आहे, शरीर सगळं खराब होतं. आणि नंतर मग मग म्हणत राहतो की रोग झाला, असं झालं, तसं झालं. म्हणून राणीताईचा सनी हा तो सांगल तसं करतो.
सनी.
आणि तो त्याला म्हटलं तू साडेचारला जेवून घे, डबा तिथं जेवून घे, पण रात्री जेवण बरं म्हणतो. सगळं जे सांगल ते सगळं ऐकतो तो. आणि म्हणतो की ह्या कंपनीमध्ये मला कितींदा मंदिरात जायचं सोडतात, सगळं माझं मनासारखं मला होतं इथं, ध्यान सगळं होतं आहे. पण आणि फक्त रात्रीचं होत होतं तर ते पण सांगितलं की ते पण बहुतेक त्यांनी सांगितलं करतो. मग तसं आता केवल पण म्हणतो मी पण रात्री जेवत नाही म्हण की बाबा.
दोष आहे रे म्हणून तुलाच पापाचं उदय आहे परत.
नाही ना, आता घरातच आहे म्हणल्यावर तुला काय ते जॉबचं काम थोड्या वेळ थांबून एक पाच मिनिटात जेवून घेता येते की.
हम्म. म्हणजे आम्ही भाव केलो होतो, तो बाहेर राहायचा तर त्याला तेवढं तर मिळावं, रात्री मिळू नये, होऊ नये, सगळं आपल्या सगळं शुद्ध मिळावं. हे घरात असताना आम्ही भाव करायचो, त्यांनी बाहेर होता तेव्हा. मग त्याला घरातच मिळालं.
आता ते काय सांगायला की हो म्हणून करतो म्हणतो, जेवतो रात्री, रात्री जेवतो म्हणतो का रात्री जेवत नाही म्हणतो.
हा.
रात्री अजिबात जेवायचं नाही. रात्री जेवलं तर नॉनव्हेज खाल्ल्याचा दोष लागला आणि रात्री पाणी पिलं तर रक्त पिल्याचा दोष लागला. नुसतं पाठ करायचं नाही तर आपण रात्री चुरमुरीसुद्धा खायची नाही. जे सगळं शिजवलेलं असतं ते अजिबात खायचं नाही. मग आपल्याला आता महाराजांची दीक्षा कशी झाली माहीत आहे का? की महाराजांना तिथं कुंतलगिरीला गेल्यावर आर्यनंदी महाराज म्हटले तुम्ही आता आठ दिवस तिथं आहे तर रात्री जेवू नका. ते म्हणले मला नाही जमत, मी तो डोक्याशी ताट घेऊन झो झोपत असतो, भूक लागली की मी जेवत असतो, मला नाही जमणार. ते म्हणले तुम्ही रात्री फळं घ्या, पाणी घ्या, सगळं घ्या, पण रात्री फक्त तुम्ही जेवू नका. आणि की त्यांची तयारीच होत नव्हती. पण मग त्यांना म्हटले की तुम्हाला काय पाहिजे ते घ्या, फळं पाणी, परंतु रात्री जेवायचं नाही. महाराजांची दीक्षा का झाली हे सांगते. तर मग त्या आर्यनंदी महाराजांनी त्यांना आठ दिवसाचा नियम दिला, रात्री जेवायचं नाही, फळं पाणी घ्या तुम्ही. आणि नेमकं त्यांना आता ते डॉक्टर आहे म्हटल्यानंतर काहीतरी कुणाला सराफांच्या ह्याच्यात त्रास झाला, त्यांना सोलापूरला नेलं. आणि सोलापूरला नेलं की त्यांचं जेवण बुडालं. मग हे येईपर्यंत त्यांची पूर्वाश्रमीची मिसेस आणि मित्र सगळेजण फळं पाणी अगदी तयार ठेवून बसलेत, आलं की त्यांना खाऊ घालायचं म्हणून. आणि ते आल्यावर म्हणतात की मी एक दिवस बघतो आता काय होतं आहे. आणि एक दिवस बघतो म्हटल्यावर त्यांनी काय केलं, मी रात्री फळं पण खाणार नाही, मी नियम घेतला ना तर मला त्याची पण गरज नाही म्हटल्यानंतर मी फळं पण खाल्ली नाहीत.
मी खाणार नाही रात्री असं.
आणि मेले का मेले. उलट त्यांना कॉन्फिडन्स आला की मी फळं न खाता रात्री न जेवता सुद्धा जगू शकतो. आणि त्यातनं त्यांचे मुनिदीक्षेचे भाव झाले आणि मुनिदीक्षा झाली.
त्यांनी पण मनावर येऊन करते की या दशलक्षणमध्ये पूर्ण आठ दहा दिवस रात्री भोजन त्याग करतोय.
आता अर्धा दिवस नको आम्हाला, अपेक्षा नाही आम्हाला, पूर्ण वर्ष कायमचंच पाहिजे.
त्याच्या मनावर आहे. तेच की.
आणि मग तेवढ्यातनं त्यांचं पूर्ण जीवन बदललं. आणि आता माहीत आहे ना, नातेपुतेला त्यांचं काहीतरी दिवस होता, वाढदिवस का काहीतरी, त्यावेळेस त्यांनी आधी सांगितलं तर तत्वाचंच बोलायचं तर मी येतो सेवेत.
म्हणजे त्यांनी तिथं कार्यक्रम केलेले.
आणि सगळे हो म्हटले आणि त्यांचं कौतुक एकेकाने करायला सुरुवात केली. एकाने कौतुक केलं एक उपवास, दुसऱ्याने कौतुक केलं दोन उपवास, तिसऱ्याने केलं तिसरा, चौथा, पाचवा, चार का पाच उपवासपर्यंत महाराज थांबले आणि शेवटी निघाले. आणि सलग चार पाच उपवास केले त्यांनी प्रायश्चित्त म्हणून. मग त्यांना काय झालं का, मग त्यांनी किती, आणि शेवटी संलेखनेच्या वेळेस सुद्धा त्यांनी सगळं चारी प्रकारच्या आहाराचा त्याग केला, सगळं केलं की, आणि व्यवस्थित संलेखना पण साधली. मग आपल्याला सुद्धा ह्यातनं कॉन्फिडन्स आहे, ह्या पंचम काळातला एक जीव असं करू शकतो तर मी का करू शकत नाही, मी पण करू शकतो. हे जर आपल्याला समजलं तर आपल्याला सुद्धा काय आहे की हे सगळं रात्री भोजन वगैरे सगळं संपलं.
म्हणजे तुला दुःख आहे त्याच्यामध्ये, त्यांना सांगायचं काय त्यांचं प्रयोजन.
आणि ते परत आपण त्यांना मारलं की ते परत आपल्याला मारायला येणार. टेलिपॅथी व्यवस्थेमध्ये कसं असतं, एखाद्याला आपण थोबाडी दिली की तो परत आपल्याला पुढच्या जन्मी नुसतं थोबाडी देऊन जातो. मग आपण म्हणतो मी ह्या जन्मात त्याला काही केलं नाही, तो का मला त्रास देतो आहे. मग ते का भेटले आपल्याला तसले, तर ती पण भेटली ती आपण कधीतरी तिला तसं केलेलं असतं, त्यामुळे ती आपल्याला त्रास देऊन गेली. मग आपलंच सगळं आपण भोगवलं होतं. म्हणून बुरा मैं खोजने चला बुरा न मिला कोई, मैं मुझ में देखने लगा मुझसे बुरा न कोय. मी माझ्यामध्ये पाहू लागलो तर माझ्यासारखा वाईट मनुष्य शोधून मिळणार नाही. म्हणून आपल्याला कसं आहे की आपण जितकं आपण आपल्या आत्मस्वरूपाला जाणतो तितकं आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि आत्मस्वरूप जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. राजपुत्र आणि एक मित्र असतो आणि त्या दोघांचं इतकं प्रेम असतं की राजपुत्र गरीब श्रीमंत आणि तो गरीब, तो जे मागल त्याला ते द्यायचं, पैसे काय पाहिजे ते. आणि एक दिवस राजपुत्र कुठंतरी गेला आणि घोड्यावरनं पडला का काय ते झालं आणि त्याला त्रास झाला. आणि तिथं समोर झोपडी असते, त्या झोपडीतल्या लोकांनी त्याला आत नेलं आणि त्याची महिनाभर सेवा केली आणि त्यांची मुलगी पण त्याची सेवा करत होती. आणि शेवटी आता वडील म्हटले की आता हा आलाय तर याच्याशीच तुझं लग्न लावून देतो. आणि मग लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर आता काय झालं की तो घरी निघाला. घरी निघाला तर मित्र भेटला आणि मित्राला ती बायको आवडली आणि तो म्हणतो मला दे. तो काय पाहिजे ते देतोच होता, आता घे म्हणतो ही बायको पण. आणि बायको घेतल्यानंतर दोघं जण एका हॉलमध्ये बसलेले असतात बोलत, आणि तो तिथं वर लपून बसलेला असतो, काय बोलतात हे काय होतंय बघू म्हणून. आणि तो तिथं असं बसलेला असतो वर, काय असतं झरोका, त्यात बसलेला असतो.
झरोका.
आणि मग तिनं त्याने विचारलं तुझं लग्न ह्याच्याशी कसं झालं? तिनं जसं आहे तसं सांगितलं, मी सेवा केली ते वडिलांनी माझं ह्याच्याशी केलं वगैरे. मग त्याला इतकं हे झालं की इतकं चांगल्या पद्धतीने ह्या दोघांचं प्रेम आहे आणि वडिलांनी त्यांच्या लग्न करून दिलं आहे, तर आपण का मध्ये आलो म्हणून त्याने अशी कट्यार काढली आणि स्वतःच्या मानेवर मारणार, तेवढ्यात त्याने वरून उडी मारून ती कट्यार पकडली आणि तो म्हणतो तुझी तू घेऊन जा. म्हणजे काय झालं की तो चांगला वागला तर त्याचं पण त्याचं काय झालं, सगळं चांगलं झालं. आणि त्या मित्राला पण पश्चाताप झाला, आपण का असं मागितलं आणि तो देतो म्हणून आपण त्याचा गैरफायदा घेतला. म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, माझा आत्माच मला आनंद देणार आहे. ह्या शरीरात माझं ज्ञान आनंद नाही. जिथं ज्ञान आहे तिथं आनंद आहे. बाहेरच्या अचेतन वस्तूंमध्ये ज्ञान पण नाही आणि आनंद पण नाही. म्हणून लोक वागतात फॅशनेबल, तसं वागायचं नाही ते की म्हणून माझ्या स्वतःच्या ज्ञानदर्शन स्वभावाला जाणणार आणि साधं राहणार, बी सिम्पल बी सॅम्पल. आणि मी जितकं फॅशन करतो तितकं मला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. आणि घरातल्यांना बघून ते काय वाटतं, आता तुमच्या वडिलांनी एवढी दाढी वाढवली, ती आईला सारखं तिच्या इतकं वाईट वाटायचं आणि ते सारखं रागवायचे, काढते काढते. आणि शेवटी मग काय झालं,
का वाढवली ते सांग.
हां मी जायचं नाही शास्त्राला म्हणून वाढवलं होतं. आणि मी मग शेवटी आठ दिवस घरात बसले, काढलं काढलं की मी गेले शास्त्रात. कळलं का? म्हणून आपल्या लक्षात घ्यायचं, मला फॅशन करायची नाही.
तसं मी काय करू का, रात्री भोजन त्यांनी सोडावं म्हणून.
ते काय त्याला तेवढं तो वाईट नाही आहे, तो चांगला आहे, तो लगेच की आता त्यांनी म्हटलं की आता राहत आणि काय तू घरीच आहे म्हणल्यावर सकाळचं दहाला जेवायचं, नाश्ता करायचं नाही सांगायला.
हम्म.
पोह्याचा नाश्ता करतो नाही सकाळी, तर पहिला सकाळचं जेवण आणि नंतर काय चार साडेचारला जेवण, आणि काय वाटलं तर मध्ये दुपारी आपल्याला खाता येत आहे. आता इकडचे लोक कसे करतात, नऊलाच जेवतात दुकानाला जायच्या आधी, आणि नऊला जेवतात आणि परत चार साडेचारला
हम्म. हेल्थला पण चांगलं आहे ते.
जेवतात. आणि कसं असतं, मी सांगता सांगता राहिलं की लक्ष्मण वनमालेला सोडून निघाला आणि ती म्हणाली तुम्ही बारा वर्षाच्या प्रती आल्याचा काय पुरावा आहे? आणि असं विचारल्यावर तो म्हणतो की मला हा दोष लागेल, तो दोष लागेल. आणि मग शेवटी त्यांनी सांगितलं मला रात्री भोजनाचा दोष लागेल, तिला समाधान होतं. म्हणजे रात्री भोजनाचा दोष इतका आहे की त्याला घाबरून ते परत बारा वर्षाच्या आत परत येणारच. म्हणून आपल्याला तो दोष नको असेल तर आपण कसं आहे, मी खाणार नाही आहे, मी जाणणार आहे, खावं लागतं शरीरासाठी, नाईलाज म्हणून सा खावं लागतं. माझा अनशन स्वभाव आहे, न खाणे माझा स्वभाव आहे, आणि न खाणे स्वभाव जाणणं माझा स्वभाव आहे. आणि त्या जाणणं स्वभावाला आपण जाणलं तर आपण रात्री जेवणार नाही. आणि रात्री म्हणजे कसं की आता समजा दिवस कितीला जातो, सात वाजून एक मिनिटांनी, त्याच्या आधी आपलं अठ्ठेचाळीस मिनटं व्हायला पाहिजे. मग त्याच्यापुढे जेवलं तरी रात्री भोजन झालं. मग सगळे म्हणतात अजून हातावरच्या रेषा दिसते, रोजच आपलं हेच आहे, मग काय मरायचं आहे का, म्हणून खात राहतात किती वाजेपर्यंत. तर आपण अठ्ठेचाळीस मिनिटाचं पाळलं तर उपयोग आहे. आपल्याला ज्ञान पाहिजे, ज्ञान नसलं तर आपल्याला दोष लागणार नाही. आणि आज आपण कसंही राहिलो तर आपल्याला किती दुःख आहे. आणि आता इथं एक सदाशिवनगरमधला एक मुलगा होता आणि त्या मुलाला महाराजांनी असं काही प्रवचन वगैरे सांगितलं, त्याने ऐकलं आणि वडिलांबरोबर तो यायचा कधी कधी महाराजांकडे. आणि शेवटी त्याला कॅन्सर झाला. कॅन्सर झाला तर त्याला इतक्या वेदना होत्या की त्याला पुण्याला नेलं तर त्या डॉक्टरांनी विचारलं तू का रडत नाही, दुःख करत नाही? तर त्यांनी सांगितलं मला महाराजांनी गाथा सांगितली, मी ती चिंतन करतो आणि ती चिंतन करतो म्हणून मला वाईट वाटत नाही. आणि त्यातच त्याचे काय झाले, त्या चिंतनातच त्यांनी समाधी मरण साधलं. मग इतका आठवीत का दहावीत छोटाच होता मुलगा, पण त्यांनी व्यवस्थित काय केलं, समाधी मरण साधलं. म्हणून आपण पण आत्तापासून साधायचं आहे. आणि जर आपण सारखं रात्रंदिवस खात राहिलो तर आपण कसलं समाधी मरण साधणार आहे. एक समाधी मरण साधलं तर त्याचं चार गतीचं भ्रमण संपलं.
तर असं म्हण की पाळणार म्हण झालं नाही, प्राण्यांना बांधून ठेवलं, त्यांना पराधीन केलं, त्यामुळं आपल्याला सुद्धा अशी पराधीनतेचे भाव झाले. जे जे सगळं माझ्या योग्य पाप झालं, कुदेमध्ये भजलो, वृद्धिसुतक पाळी पाळलं नाही, आगमविरुद्ध वागलो,
त्यांच्या आई वडिलांपासून त्यांना तोडलं पशूंना, म्हणून आपल्याला.
त्या पशूंना त्यांच्या आईवडिलापासून तोडलं, अभयदान दिलं नाही. त्याच्यानंतर कुणाला सारखं घाबरवलं असेल, जे जे ह्याच्या योग्य दोष झाले, कु खऱ्या दिवशी गुरुचा विनय झाला, व्रत मोडलं, हिंसा केली आणि जे जे माझ्याकडनं सगळे दोष झाले, पुढं मला अजून त्रास होणार असेल त्याबद्दल मी मनपूर्वक पश्चाताप व्यक्त करून क्षमा मागत आहे. माझे दोष मिथ्या होत, मी माझ्यामध्ये राहून त्याबद्दल प्रायश्चित्त मागत आहे. प्रायश्चित्त म्हणून <clears throat> पाच माळा करायचं, दान करायचं. त्रास झाला तर परत पाच माळा करायचं, दान करायचं. म्हणजे कोण तो मुलगा दीपकच्या सासरवाडीचा, आणि त्याचे वडील गेले होते म्हणून प्रतिक्रमण किती चौथीत असेल बहुतेक, आणि त्याला प्रतिक्रमण करून घ्यायला लागल्यावर तो इतका रडायला लागला. कुठं व्रत मोडलं म्हटलं की इतकं रडला, इतकं रडला, म्हणजे त्यांनी पूर्वभावात काहीतरी व्रत मोडलं असेल म्हणून त्याला वडिलांचा काय झाला, वियोग झाला. आणि अगदी ढसा ढसा रडला तो. म्हणजे त्याला त्यातनं आतून काहीतरी भावना झाली की माझं हे चुकलं, मग त्यामुळे त्याला वडिलांचा वियोग झाला. मग आपण सुद्धा काय करतो, काही ना काही सारखं असे दोष करत राहतो, चुकीचं वागतो, आणि त्यामुळे आपल्याला पण काय होतं, दोष लागतो. म्हणून अजिबात दोष करायचं नाही. आईवडिलांशी तर इतकं चांगलं की त्यांनी आपल्याला डोळ्याचा दिवा केलेला असतो, हाताचा पाळणा केलेला असतो, आणि त्यांनी आपल्याला इतकं जपलेलं असतं लहानपणी, आणि त्यांना आपण असं वागलो तर त्यांना किती वाईट वाटतं. किंवा एका मुलांना घेऊन ती रात्रभर मांडीवर बसायची, पावसात ती स्वतः भिजायची खाली झोपेत, आणि मुलाला मांडीवर घ्यायची तो भिजू नये म्हणून. आणि भिजू नये म्हणून घेतलं तर तो मोठा झाल्यावर काय म्हणतो, हे घे लाख रुपये, आणि तू माझी जी सेवा केली त्यातला आम्ही फेडलं. तिला इतकं वाईट वाटलं की पैशाने काय परतफेड होते का? आणि मग तिला इतकं वाईट वाटलं की तिनं तो झोपलेला असताना त्याच्या गादीत एक तांब्या पाणी टाकला, दुसऱ्या दिवशी दोन तांबे टाकले, तिसऱ्या दिवशी तीन टाकले, चौथ्या दिवशी चार टाकले.
हम्म.
आणि मग तो म्हणाला, तू काही वेडी तर नाही, तू असं का करायला लागली? ती म्हणली, तुला कळावं की ओलं झाल्यावर कसं त्यात असतं दुःख, आणि मी ओल्यात बसून तुझं केलं आणि तू त्याचं मला लाख रुपयातनं परतफेड करतो काय? आणि असं म्हणल्यावर मग त्याला त्याची चूक समजली. म्हणून आपण व्यवस्थित सगळ्यांशी राहायचं, आपल्याला जितकं त्यांना अनुकूलता देता येईल तितकं द्यायची, आपण सगळं करायचं. उलट कसं होतं, तुमच्या आजोबा होते तर मी सगळं झाडते म्हटल्यावर ते स्वतः आधी झाडून ठेवायचे सगळं देवघर, ते सगळं सगळं घर, आणि मी त्यांनी झाडू नये म्हणून मी त्यांच्या आधी प्रयत्न करायचे.
हम्म.
मग तसं आपण सुद्धा किती आपल्याला आलेला कोण नाही मदत करायला म्हटल्यावर आपण किती करू शकतो, करू शकतो की नाही? आपल्याला लवकर उठून लवकर early to bed, early to wake, man make healthy wealthy clever. म्हणून आपल्याला स्वतःच्या स्वरूपाची रुची लागली तर बाहेरचा व्यवहार पण आपला काय होतो, चांगला होतो. म्हणून कसंही बोलणार मी, कसंही वाग वागेल. आणि त्यांनी आपल्याला डोळ्याचा दिवा, हाताचा पाळणा केला आहे, आणि तरीसुद्धा आपण त्यांना कसंही वागलो, उद्धटासारखं बोललो तर काय होतो, त्रास होतो. म्हणून एका शाळेत असं एका साधूंचं प्रवचन होतं, आईवडिलांशी कसं वागायचं. आणि ते ऐकलं आणि हेडमास्तर म्हणाले चला माझ्या घरी. तर त्यांना वाटलं की नाश्ता वगैरे देत असतील आणि श्वेतांबर साधूंना चालतं किती पण वेळा घ्यायला. आणि ते घरी नेल्यानंतर त्यांनी फक्त काय केलं, आईच्या पायावर डोकं ठेवून तो ढसा ढसा रडू लागला. का तर तीस वर्ष तो आईशी बोलत नव्हता आणि त्याला आता इतका पश्चाताप झाला की तो रडत राहिला. आणि त्यांना वाटलं आपल्याला नाश्त्याला बोलवलं आहे का काय, त्यांना हाच नाश्ता. आणि ते साधू गेले निघून आणि त्याच्यामध्ये काय झाली सुधारणा. मग धर्ममंगलमध्ये असं येतात लेख, मुलांनी आईवडिलांशी कसं वागायचं. एका मुलाला त्याला कुठल्या साईडला जायचं होतं त्याला सोडलं नाही, तर तो खूप दुसऱ्या काय करून त्यांनी पुष्कळ पैसे मिळवले, पण त्याला सारखं वडिलांना पाहिलं की चीड व्हायची, मला यांनी सोडलं नाही सोडलं नाही. आणि तो त्यांच्याशी कसंही वागायचा. मग साधूंचं पत्र त्याला गेलं की असं आपण करायचं नसतं, त्यांचे आपल्यावर उपकार असतात. मग त्याला इतका पश्चाताप झाला की तो वडील जवळ आले की त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून रडायला लागला. आणि त्याला इतका पश्चाताप झाला की त्या दिवसापासून त्याचं सगळं वागणं बदललं. म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचं की आम्ही काय करतो, कसं वागतो, आतापर्यंत काय केलं, आता ह्या पुढं तर तसं वागणार नाही.